फटाकण्या फटाकण्या, आयटम बॉम्ब, फटाकण्या, चिटपिटे बॉम्ब, भरपूर भाज्या, आयटम बॉम्ब पाहिजे, फटाकण्या पाहिजे, भरपूर पाहिजेत, पैसे नाहीत. फटाकण्या पाहिजे, फटाकण्या द्या, आयटम बॉम्ब पाहिजे, धाड धूड धूड करायला पाहिजे, फटाकण्या पाहिजे, फटाकण्या पाहिजे, फटाकण्या पाहिजे, फटाकण्या
अरे मित्रा, काय करायला लागलायस रे? अरे चांगला वाग रे, तुला संध्याकाळी फटाके आणून देतो. अरे भरपूर 2-4 हजारच्या फटाकण्या आणून देतो तुला, पाहिजे तेवढ्या फटाकण्या आणतो. तू जरा चांगला वाग रे, असा का वागतोयस?
असं का करतोयस तू?
फटाकण्या, आयटम बॉम्ब, फटाकण्या, चिटपिटे बॉम्ब, भरपूर भाज्या, आयटम बॉम्ब पाहिजे,
ये दाद्या, चल ना, मी माझ्या पैशाने देतो तुला फटाकण्या, चल ना.
दाद्या चल ना, माझ्याकडे बघ ना. अरे फटाकणे आपण आणूया, चल ना.
फटाकण्या पाहिजे, भरपूर पाहिजे, पैसे नाहीत.
ए ये बा, ये पोरा बघ ना रे, मी तुझा पप्पा, इकडे बघ रे, फटाके नको वाजवू रे.
फटाकण्या पाहिजे, फटाकण्या द्या, आयटम बॉम्ब पाहिजे, धाड धूड धूड करायला पाहिजे.
<laughs> भावा, आपला मित्र फटाकण्याच्या नादात खुळ झालं रे.
मित्रांनो, दिवाळीच्या सुट्टीत लहान पोरं शाळेला सुट्टी पडल्यावर फटाके कशा प्रकारे वाजवतात, कसे कसे फटाके फोडतात आणि कुठं कुठं फोडतात हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. फटाके वाजवायची एक पद्धत असते, फटाके कसे वाजवले पाहिजे त्या मुलांना कोणीतरी शिकवायला पाहिजे. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण तुम्ही जर आमच्या hyo kay vanva चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काय चाललंय आपल्या देशात दिवाळीच्या नावाखाली फटाके कुठं पण फोडायचं चाललंय. ते पोरगं बसलंय गाडीवरती फोन बघत आणि साईडच्या पोरग्यानं बॉम्ब लावलाय, ॲटम बॉम्ब, आणि त्याच्या नरड्यामध्ये घातलाय. अरे सुधरा रे जरासं चांगलं बघा, तुमचं हेच गुण लहान पोरं घेतात आणि परत ती लहान पोरं मोठी झाल्यावर तुमच्यासारखंच हे कारनामा करतात.
बात तो सही है.
आपण जातोय दिवाळीच्या नावाखाली मजा मस्ती करायला, पण वेगळंच काहीतरी होऊन बसतंय. हाय भैयाजी, बडे मजे आ रहे. आजोबांच्या लुंगीला फक्त ते फटाका फक्त स्पर्श करून गेला, एक छोटासा स्पर्श. जर तो फटाका आजोबाच्या लुंगीमध्ये गेला असता तर आजोबांच्या लुंगीच्या आत असलेल्या नागोबासाठी एक स्टेटस ठेवायला लागला असता व्हॉट्सअपला, RIP Nagoba. मी वाघ आहे, मी सिंह आहे, मी काय पण करू शकतो, माझ्याकडे ताकद आहे, माझ्याकडे पॉवर आहे. म्हणून या पोरग्यानं शॉर्टचा बॉक्स, मोठा फटाक्याचा बॉक्स हातामध्ये पकडलाय, लोकांना स्टंट करून दाखवायला लागलाय, मी हे करू शकतोय, तुम्ही करू शकताय का? आणि फटाक्यांनी पण मनावरती घेतलं, बाबा वरती जायचं नाही, उलट ह्याचं ढुंगान जाळायचं. फटाके धाड धाड याच्या अंगावरती आलं. आता कसं बाबा, परत फटाकणे घेशील का हातात? आता भागली का? फटाका पेटवताय बरोबर आहे, पण फटाक्यावरती ती मोठी पाटी ठेवली आणि त्यावरती बारकं पोरगं उभारले. नेमकं तुम्हाला ह्यातनं काय साध्य करायचं मला समजना. फटाका फोडताय चांगली गोष्ट आहे, मजा मस्ती करताय, पण फटाके वाजवण्याची पण एक पद्धत असते. तुम्हाला कोणी शिकवाय नाही वाटत तर फटाके कसं वाजवायचं असतात. आता ते पोरगं त्या फटाक्यांवरती पाटी ठेवून उभारले, धाडकीन वरती उडाले, नशीब नुसतं वरती उडाले, नाहीतर या पोराच्या दोन तंगड्याच्या मध्ये घुंगरू जे आहे की नाही लटकत आहे, तुटून पडलं असतं. आता ही बाई बघा स्वतःच्या नवऱ्याचं सामान जाळायच्या मागं लागली. अगं बाई, त्या 6 करोडच्या फक्त 2 घुंगरूच आहेत आणि वरच्या केळाचा तर वेगळाच दर आहे. ते जर तू जाळायचा प्रयत्न केलास तर तुझी पुढची पिढी पण धोक्यात येणार आणि तुझ्या नवऱ्याचं पण नाव पडणार बिना घुंगरूचं.
लहान पोरं हातात पकडून, तोंडात पकडून, डोक्यावरती इथं ढोंगणात लावून फटाके वाजवत होते, एवढं ठीक होतं, लहान पोरांचं वेगळं. पण हे आता आजोबा पण हिच्या आईला काय करायला लागले, यांना वाटायला लागले की मी जवानच झालो. कशाला काय गरज होती ते फटाके हातात घेऊन वाजवायची? रस्त्यावरती ठेवून पण वाजवता आलं असतं. आता फुटलं का नाही बोटांच्या मध्ये, चिंदड्या उडाल्या असतील हाताच्या.
तू भी तो घणे हो ना पापा, तो जुकाम हो जा आपसे जब ना उठे
आता कसं झालं, आजोबा हातात घेऊन फटाकण्या वाजवत्यात फुर फुर फुर. आता कसं हलवायचं वांदा झालं की नाही? अरे दिवाळी आली मी मान्य करतो, पण सुकानं हागू तरी द्या कुणाला तरी. चायला नळ्यातनं लावलं या आणि वरती डायरेक्ट संडासातनं बाहेर कसं काय पडलं मला समजेना. आणि हे पोरगं काय अडाणी आहे का काय, चड्डी घालून संडासला बसले. अरे बाबा अंडरपॅन्ट काढ, नाहीतर अंडरपॅन्टच्या आतच तुझा केक तयार होईल.
तेल ही बेटे।
हाँ मैं फेंकी, ठीक है। अबे रुक के फटाए, रुक के फटाए इधर।
अखंड जोपर्यंत या पोरग्याचं आयुष्य आहे, जोपर्यंत हे पोरगा जिवंत आहे, जोपर्यंत या पृथ्वीवरती आहे, भूतलावरती आहे, तोपर्यंत हे पोरग परत कुणासोबत असला प्रँक करणार नाही. त्याला आता समजलंय की बाबा दुसऱ्याच्या हातात फेविक्विक लावून फटाकणे दिल्यावरती कसा मार बसतोय. आता घरात जाऊन मम्मीला 20 रुपयाचा झेंडूबामचा मलम आणून दे आणि पाठ शेकून घे चांगली. फटाकण्या लावतोय फेविक्विकनं. अरे तुमचं डोकं काय काम करून झालंय? तुम्ही असं का करताय? हातामध्ये फटाकण्या घेऊन वाजवताय, व्हिडिओ करून असं आमच्याच फीडला टाकताय, इथं येऊन आमच्याच फीडमध्ये हागताय. तुम्हाला काय कामं नाहीत का? तुम्ही हातात फटाकण्या घेताय, कुठं ढुंगणात लावताय, कुठं काय करताय, त्याला लोकांना हागू पण देणं झालायसा. हे परमेश्वरा, हे देवा, यांना जरा चांगली बुद्धी दे. ही काय करते आता यांचाही असणंच माहित नाही.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
अरे कशाला फुंकर मारताय त्याच्या हातावरती? थोडीशी ढुंगणातली क्रीम लावा, आपोआप सरळ होईल. दिवाळीच्या सुट्ट्या पडल्यामुळे कुठलंच पोरगं आपल्या घरामध्ये नाही आहे. कोण क्रिकेट खेळायला जातंय, कोण कबड्डी खेळायला जातंय, कोण बोंबलत हिंडतंय, कोण काय फोनचा नाद आहे, कोण काय आणि कोण फटाकण्या वाजवतंय. ह्या अशा प्रकारे. आता ह्या पोरग्यानं बघा बॉम्ब धरलाय हातामध्ये आणि तिकडे फेकणार होता माणसांच्यात, कारण की माणसाच्या पायामध्ये फुटला पाहिजे धाड दिशी. पण शेवटी त्या बॉम्बला पण दया आली, म्हणला ह्यो काहीतरी कर्म करत नाही, ह्यो पाप करतोय, आपण याच्या हातामध्येच फुटूया. आता फुटला का नाही हातामध्ये, हलवायची वांदी झाली या पोराची पण. अरे भावा, तुला नेमकं काय दाखवायचं आहे, काय साध्य करायचं आहे, तू काय करायला लागलायस? अरे ढुंगणाच्या खाली बॉम्ब लावलायस, त्याच्यावरती पेला ठेवलायस आणि ढुंगणावरती उडाला सटकरीन. नशीब ढुंगणावरती सटकरीन उडाला, तेवढंच लागला असेल, नाहीतर त्याच स्पीडनं जर आत गेला असता की नाही तर काय वाटलं असतं तुझं तुलाच माहित.
लोक पण म्हणली असतील, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी, कशी ढुंगणाकडनं बाहेर पडली तुझी दिवाळी. तर मित्रांनो, तुम्हाला पण हॅपी दिवाळी. हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे कशा प्रकारे लोक फटाकण्या फोडतात, कशी स्टंटबाजी करतात हे तुम्हाला दाखवायचं होतं. फटाकण्या फोडल्या पाहिजे माणसानं, पण त्याची पण काहीतरी पद्धत आहे. रस्त्यावरती ठेवून तिथं फटाकणी लावून तिकडे लांब पडत जावा की. तुम्हाला कोण नाही म्हणलंय का? तुम्ही हातात फोडताय, कुठं ह्याच्यात फोडताय, कुठं बोटात धरताय, कुठं नाकात घालताय, काय आहे का नाही? तर मित्रांनो, आपण आता इथंच थांबूया. आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त कॉमेडी आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कुणाला पर्सनली किंवा वैयक्तिक घेऊ नका. चॅनलवरती नवीन असेल तर एक सबस्क्राईब करा.